म्हणून मी हे एक कप पाणी टाकलेलं आहे. आता कोणाकोणाला घट्ट चहा आवडतो, कोणाकोणाला पातळ चहा आवडतो. आता त्याच कपाने दीड कप दूध घेत आहे. आता दूध घेताना साई अजिबात येऊन नाही देते. आता हा झाला एक कप आणि हा झाला निम्मा कप, असं दीड कप दूध घेतलेलं आहे. आता हे जे दूध आहे ते उकळायला ठेवू आपण. आता हे दूध उकळायला ठेवलेलं आहे आणि आता हे दूध उकळताना पाच मिनिटं काही न टाकता दूध आणि पाणी हे उकळून घ्यायचं, म्हणजे या दुधाला थोडासा असा घट्टपणा येतो. उतू जाऊ नये म्हणून याला या पद्धतीने चमच्याने या असं हलवायचं आहे आणि चहाही उकळत असताना चमच्याने अशा पद्धतीने हलवल्याने चहाची वेगळीच अशी चव येते. आता हे दूध उकळत आहे तेवढ्या वेळेत आपण चहाचा मसाला बनवून घेऊ. आता चहाच्या मसाल्यामध्ये मी हा आल्याचा तुकडा घेतला, त्याची साल काढून घेतली, नाही घेतली तर चालेल. एक लवंग घेतलेला आहे आणि जायफळ जायफळीचा एक छोटासा असा तुकडा, म्हणजे फुटाणे जे असते ना त्या आकाराचा तुकडा घेतलेला आहे आणि एक वेलदोडा घेतलेला आहे. आता चहा आपण या ठिकाणी फक्त दोनच कप बनवत आहोत आणि चहा जास्त बनवायचा असेल तर हे जे आलं, जायफळ, वेलदोडा आणि हे जे लवंग आहे ते जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. आपलं हे दूध आणि पाणी जे टाकलेलं आहे तेही उकळत आहे. तेवढ्या वेळेमध्ये एवढा हा जो मसाला आहे तो कुटून घेऊ. फक्त एकदा या पद्धतीने चहा बनवून बघा, इतकी छान चव लागते. आणि पावसाळ्यात तर या पद्धतीने चहा नक्कीच बनवून प्यावा. असा चहा प्यायल्यामुळे Acidity होत नाही. काहींना दुधाचा चहा प्यायलं की Acidity होती, पण या पद्धतीने चहा केला की अजिबातही Acidity होत नाही. आणि इतका छान असा सुगंध या मसाल्यांचा येत आहे. मी कुटून घेतले मसाले, इतका छान सुगंध येत होता. तर चहामध्ये उकळल्यानंतर त्याची चव किती छान लागल याची कल्पनाच येत नाही करता. आता दूध दोन ते तीन मिनिटं या पद्धतीने उकळून दिलेलं आहे.
आता हे जो मसाला कुटलेला आहे आपण तोही या याच्यामध्ये उकळून घ्यायचा. पुन्हा एक दोन मिनिटं मी हा जो मसाला कुटलेला आहे तो टाकून एक उकळी काढून घेत आहे याला. इतका छान सुगंध येत आहे. आता यामध्ये चांगली उकळी आलेली आहे आणि थोडा असा दुधाला घट्टपणा आला आहे. मी आता यामध्ये दोन कप चहासाठी, आता हे छोटे चमचे आहे म्हणून मी दोन कप चहासाठी तीन साडेतीन ते साडेतीन चमचे अशी साखर टाकलेली आहे. ज्यांना गोड आवडीनुसार टाकायचे आहे, ज्यांना चहा गोड आवडत असेल त्यांनी जास्त टाकली एखादा चमचा तर चालेल, आणि ज्यांना फिक्का चहा आवडत असेल पण शक्यतो चहा हा फिक्काच चांगला, लई जास्त गोडही नाही आणि जास्त फिक्काही नाही असाच चांगला लागतो. म्हणून मी मीडियम म्हणजे जास्त फिक्काही नाही आणि जास्त गोडही नाही या पद्धतीने चहा केलेला आहे. म्हणून मी दोन कपासाठी छोटे चहाच्या साखरेतले जे चमचे आहे ते साडेतीन चमचे चहा साखर टाकलेले आहे. आता चहा पावडर त्याचेही दोन चमचे चहा पावडर टाकायचे आहे. आता चहा पावडर ही छान अशी उकळून घेऊ आणि उकळता उकळता चहा उकळता उकळता या पद्धतीने असं हलवायचं आहे, म्हणजे चहा घट्टही होतो. आणि असा चहा अशा पद्धतीने आता आपण बहुतेक ठिकाणी चहा प्यायला गेलं तर अशा गाड्यांवर जो असतो तो ते जे चहा बनवते ते या पद्धतीने असा उंच घेऊन चहा असा हलवत्या आणि त्या चहाची चव इतकी छान असते त्याच पद्धतीने आणि त्यापेक्षाही चांगला हा आपला चहा आज होणार आहे. हे बघा, इतका छान दिसायलाच इतका छान हा चहा दिसत आहे. जेवढा आपण चहा उकळताना हलवू तेवढ्या चहाची चव वाढते. एकदा या पद्धतीने चहा बनवून बघा आणि मग पिऊन बघा आणि मग मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हा चहा कसा लागला. नक्कीच चहा चांगला लागेल आणि कायम या पावसाळ्यामध्ये कमीत कमी पाऊस आला की कमी या पावसामध्ये कमीत कमी असा चहा नक्कीच बनवून प्याल.
Acidity, खोकला, सर्दी सगळी एकदा चहा प्यायल्याने, हा औषधी चहा प्यायल्याने एकदा निघून जाईल एवढा हा चहा. मस्त असा ग्लासात एकदा फक्त अशा स्टीलच्या ग्लासात चहा पिऊन बघा, खरंच मस्त असा हा चहा लागतो. एकदम फेसाळलेला आणि दिसतानाच बघा एकदम छान असा हा चहा दिसत आहे. तर नक्की.